नाशिक लोकसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट घवघवीत यश संपादन केल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले. अवघ्या काही महिन्यांवर विधानसभेची निवडणूक येऊन ठेपल्याने नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ सिडको सातपूर परिसरातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिकांचा संवाद मेळावा क्रॉम्प्टन हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. विधानसभेच्या निवडणुकीची तारीख अद्याप जाहीर झाली नसली तरीही दसऱ्यानंतर निवडणूक आयोग विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विधानसभेची निवडणूक कधीही जाहीर हो, मात्र त्याआधी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांनी नाशिकमधल्या दोन जागांवर विधानसभेच्या निवडणुकीचे नारळ फोडले आहे. त्यातच नाशिक पश्चिममधून शिवसेनेचे प्रबळ दावेदार म्हणून महाविकास आघाडीकडून सुधाकर बडगुजर यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. या पार्श्वभूमीवर प्रचाराचा एक भाग म्हणून सिडको सातपूरच्या सर्व शिवसेना पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि शिवसैनिकांशी हितगुज साधण्यासाठी जनसंवाद मेळाव्याचे आयोजन महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी केले होते. या जनसंवाद मेळाव्यात सुधाकर बडगुजर यांच्या Facebook page, Instagram, WhatsApp group आदी सोशल मीडियांच्या पेजला फॉलो करणाऱ्या स्कॅनरचे QR कोडचे प्रकाशन, सुधाकर बडगुजर यांच्या परिचय पत्रकाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सुधाकर बडगुजर यांच्या Facebook page, Instagram page, WhatsApp group join होण्यासाठी मोबाईलमध्ये असलेली प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर आणि सुनील बागुल यांनी मार्गदर्शन केले.
सोशल मीडियावरती अटॅक होतील, ते काउंटर अटॅक आपण केले पाहिजे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडनं प्रत्युत्तर झाल्या पाहिजे आणि ते करण्याचं काम आपला शिवसैनिक, शिवसैनिकेचा पदाधिकारी, शिवसेनेचे नगरसेवक, शिवसेनेचे नेते हे करू शकतात. आणि म्हणून म्हणालो की आज आपण एक बैठक घ्यावी आणि त्या बैठकीमध्ये साधारणतः चार विषयाला त्या ठिकाणी सुरुवात करावी. विलासांना असेल, डीजे असेल, दत्ताजी असतील, सुनील भाऊ असतील. आमचा गणपती उत्सवामध्ये रिक्षावरती आपण एक बॅनर लावावं आणि ते बॅनरपासून सर्व रिक्षांवरती साधारणतः 1000 बॅनर लावावे. परंतु गणपती विसर्जन झालं, गणपतीमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे आपण थांबलो. परंतु आत्ता आजच्या बैठकीनंतर रिक्षाला बॅनर लावणं, सोशल मीडिया ॲक्टिव्ह करणं, मतदार यादीवरती काम करणं, ब्लॉक कमिटीवरती काम करणं, विभाग प्रमुखांनी काय काम करायचं, उपशहर प्रमुखांनी काय काम करावं, एका प्रभागाची जबाबदारी एका उपशहर प्रमुखाला आपण त्या ठिकाणी दिली. त्यांच्या अंडरमध्ये दोन विभाग प्रमुख असतील, दोन उपविभाग प्रमुख असतील, चार शाखा प्रमुख असतील, बूथ प्रमुख असतील, BLA असतील, हे त्यांनी ती यंत्रणा सांभाळायची. असं एक स्ट्रक्चर आम्ही त्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि त्याचं नियोजन विलासांना असतील, डीजे भाऊ ते करतात.
परिस्थितीमध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री करण्यासाठी नाशिकमधून जेवढ्या जागा सुटतील तेवढ्या आमदार निवडून येण्यासाठी सुनील भाऊ असतील, दत्ता नाना असतील, बडगुजर साहेब असतील, डीजी साहेब, डीजी असतील, ही सगळी मंडळी कामाला लागलेली आहे. आपल्याला फक्त आपला मतदारसंघ सांभाळायचा आहे. आपण सोशल मीडियाचं कुठल्या कमी कमतरता कामा कमी पडता कामा नाही. आपल्याला कुठलीही कमतरता पडू आम्ही देणार नाही. फक्त आपला बहुमूल्य वेळ, आपण प्रामाणिक आहे याच्यामध्ये सांगायची काही गरज नाही, कारण जे लबाड होते ते गेले, पण आता खऱ्या अर्थानं आपल्याला वेळ द्या, आपली जी जबाबदारी ती प्रामाणिकपणे पार पाडा आणि 100% आपल्या भागातले, आपल्या प्रभागातले आमदार सुधाभाऊ हे एकच असतील, पण आपण सगळे आमदार या ठिकाणी बसतो, लक्षात ठेवा. आणि उद्या त्याच्यानंतर लोकसभा आपण जिंकली, विधानसभा आपण जिंका, महानगरपालिकेमध्ये जो उमेदवार जाईल तो निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण ती जबाबदारी सुधाकर भाऊ बडगुजर आणि खासदार ते असणार त्यांना निवडून आणायची, आणि म्हणून आज आपली जबाबदारी त्यांना निवडून आणायची.
QR कोडच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं, आपण ठिकठिकाणी हे QR code आपण लावणार आहे, जेणेकरून कोणताही आम नागरिक जो आपल्यापर्यंत पोहोचत नाही पण त्याला पोचायचं आहे, तो स्कॅन करेल आणि तो डायरेक्टली आपल्यापर्यंत पोहोचेल. जसं भारतीय BJPने काढली ती योजना, नंबर मिस कॉल द्या आणि सभासद व्हा, बरोबर आहे? ही त्याचा बाप आहे, बरोबर आहे का? आयडिया तीच होती, त्याच्यापेक्षा अपडेट आपण थोडंसं अजून चांगलं केलं मी, बरोबर? तिसरी आयडिया दाखवली, पूर्ण सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या याद्या. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहिल्यावर एकंदर आपल्या लक्षात येतं का इतका बारीक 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 अभ्यास आपला झालेला आहे. आता इथला बसलेला काही लोकांना परत एक शंका असेल, अजून तिकीट डिक्लेअर व्हायचंय. तुम्हाला एक सांगून टाकतो, ह्या नाशिक जिल्ह्यामधले 2 तिकीट कधीच डिक्लेअर झालेले. एखाद्याला काय वाटतं, यार एवढं पुढं चाललंय, इतकं पुढं पुढं करताय, अजून डिक्लेअर झालं नाही, असं नाही तसं नाही. काँग्रेसचे होल्डिंग लागतात, या राष्ट्रवादीचे लागतात, अजिबात नाही. यांनी कोणी काही होल्डिंग लावो, कोणी काही करो, हे 2 तिकीट डिक्लेअर.
या जनसंवाद मेळाव्याला उपनेते सुनील बागुल, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, उपजिल्हा प्रमुख देवानंद बिरारी, महेश बडवे, डीजी सूर्यवंशी, दीपक दाते, संतोष गायकवाड, शीतल बांबरे, रत्नमाला राणे, हर्षा बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जगन आगळे, भगवान पाठक, बंडू दळवी, श्रुती नाईक, सुभाष गायधनी, सचिन राणे, देवा जाधव, बाळकृष्ण शिरसाट, निवृत्ती इंगोले, विलास आहेर, समाधान देवरे, गोकुळ नागरे, रमेश उघडे, विजय वारुडकर, सुनील पाटील, निलेश साळुंके, सीमा निगळ, दीपक केदार, पवन मटाले, दिलीप उघडे, बाळा दराडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.